एका माणसाने एक गाढव आणि कुत्रा पाळला होता. गाढव दिवसभर राबत असे, काम करत असे, पण मालक त्याला कधी खायला देत नव्हता. बिचारे उकिरडे उकरायचे आणि कसे बसे आपले पोट भरायचे. या उलट कुत्रा काही न काम करता आरामात राहून चांगले चांगले त्याला खायला मिळायचे. मालक दररोज त्या कुत्र्याला चांगले खायला द्यायचा. तो कुत्रा आरामात राहायचा. मालक त्या कुत्र्याचे अतिशय लाड करायचा. त्या कुत्रा त्या मालकासमोर लोंढा घोळायचा, अमुक करायचा, तमुक करायचा. हे पाहून गाढवाला खूपच वाईट वाटायचे. मालकापुढे कुत्रा लोंढा घोळतो, त्याच्या मांडीवरती पाय ठेवतो, लाडे लाडे त्याच्यासमोर बसतो. हे पाहून त्या गाढवाला फार वाईट वाटत असे. म्हणून गाढवाने एक विचार केला, आपणही असे केलं तर मालक आपले लाड करेल असे गाढवाला वाटले, ते माझ्यावर प्रेम करतील असे गाढवाला वाटले. असा विचार करत असताना मालक गावातून बाहेरून आला आणि वट्यावर येऊन बसला. त्यावेळेस वट्यावर बसल्यानंतर गाढव मालकाजवळ पळत आले आणि मालकाजवळ येऊन त्याने शेपटी हलवली, थोडेसे नाचायला लागले. नाचल्यानंतर मालकाला परेशान वाटले, काही गाढव असं का करतं? मालकाने बराच वेळ विचार केला. त्याचे आडवे तिडवे वेडे वाकडे चाळे पाहून मालक परेशान झाला. शेवटी शेवटी मालक हसायला लागल्यानंतर गाढव आणखीनच चेवताळ्यासारखे करायला लागले. हे पाहून मालक घाबरला. घाबरल्यानंतर तो मोठ्या मोठ्याने ओरडायला लागला, पाहिजे गाढव असं माझ्या अंगावर काय ओरडायला? मग इतक्यात आतून त्याचे काही नोकर पळत आले. त्यांनी पाहिलं की गाढव मालकासमोर नाचत आहे, मालकाला घाबरवित आहे, मालक घाबरत आहे. मग ह्या नोकरांनी काय केलं, एक मोठा सोटा आणला त्या गाढवाला. मग गाढवाच्या मागं लागले, त्या गाढवाला इतकं मारलं, इतकं मारलं की गाढव शेवटी पळून गेलं. याचा तात्पर्य काय? आपली लायकी न पाहता आपण जर एखाद्याला खुश करण्याचा प्रयत्न केला तर ते प्रकरण आपल्याला अंगाशी येते. हा या कथेचा तात्पर्य. गर्भांश. त्यामुळे आपण लायकी पाहून आपण वागले पाहिजे, राहिले पाहिजे, बोलले पाहिजे. हाच या कथेचा सार.